आदू, गुड मॉर्निंग बाबू, गुड मॉर्निंग. Adu, good morning, good morning. Oma Oma, काय काय पाहिजे तुला? ए, तुला काय पाहिजे? हं? चला, काय पाहिजे दादू? औषध घेतो? हं? औषध घेतो आदू? औषध घेतो का? <laughs> ए, घेतो औषध? औषध घेतो का? भीती. औषध घेतो का? ए चला, शुशू कडायला चला. शुशू, माझी बाय झोपेतून उठली आता. म्हणजे बाय छुचू कडायला चालली आता बाथरूम मध्ये. म्हणजे पोंगी चालली बाथरूम मध्ये. म्हणजे काय करायचंय सांग ना, काय करू? औषध घेतो का? औषध घेतो का? औषध घेतो का? <laughs> हं? औषध घेतो का? अ? निनोत थांब ना बाबू, तू किती कपडे पाय ना इकडं तिकडं घाण करून ठेवली. एवढं आवरू दे ना मला, मग मी निमोट देते. हा ओ इमोट निमोट ती पाहिजे का? हं? काम कोणी करायचे सांग तुम्हाला. चल रिमोट देते हा तुला. हा फक्त टीव्ही चालू. औषध घेतो का आदू? औषध घेतो का? हं? हा काय? औषध घेतो का? हं? हा का? हा. एवढे शेंगाचे दाणे काढले, पण जिंदगीत वाटलं नव्हतं एवढा पसारा होईल. हे बघा, हे बघा. आणि आता शेठ आहे ना, तेव्हा तिकडं किचनवर चढून आहे ना, आता तिथं काय सांडून ठेवलं आहे त्यांनाच माहिती. सगळं आवरलेलं होतं मी. हे बघा, हे त्याचे कपडे, हे बघा, हे बघा. आदू काय करतोय तू? इकडे ये लवकर. आय.
काय करतोय सांग मला. काय केलं तू हे? हे काय केलं? मार देऊ? औषध घेतो का? औषध घेतो का? हा का? औषध घेतो? औषध घेतो? औषध घेतो का तू? औषध घेतो का? काय गेलं दोल्यात तुझ्या? तुझ्या दोलीत काय गेलं? फडची पुसलेली मी ही, तरी शेटना असं केलंय, कारण शेंगा निसायच्या होत्या, त्या लपून लपून निसल्या, कारण भाऊ दाणे फेकई, शेंगा फेकई, काय काय नाही करायचे. हे असंच आमच्या घरी राडे. काय करता, नशीब पोरं पाहिजे ना आपल्याला.
कपडे कपडे खाली फेकतोय का आता?
चल, टीव्ही चालू करायची का?
मम्मा, बोर फिरायला जाऊ ना आपण तिकडं. हो, बोर जाऊ.
काय केलं? जंप मारली? हं? त्या मिरच्या तुटून, मिरच्या तुटून नाही द्यायच्या. मागव मागव, तिखट येते, तिखट जाय.